तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
100 वर्ष मॅडम तुम्हाला.
Thank you so much. पण एवढी का आठवण 100 वर्ष?
<laughs> अहो मॅडम, आठवण तर नेहमीच असते हो. आणि फर्स्ट इयरला असताना माझ्या सगळ्यात फेवरेट टीचर होता तुम्ही आणि तुमचा विषय सुद्धा.
त्याचं कारण तुला प्रयोग करायला आवडायचा.
हो मॅडम, आधी इडल्या तर घ्या, बघा तरी तुमच्यासारख्या मला जमल्यात का. इथे कुठे आला होतात मॅडम तुम्ही?
अगं, इथे तुझ्या घराजवळच एक वर्कशॉपला आले होते.
हां, बरं.
वेस्ट मॅनेजमेंटवरती वर्कशॉप होतं.
अरे वा.
सध्या आमच्या सोसायटी नाही आहे आणि हे तुझं नवीन घरही बघितलं नाही आहे, म्हणून चान्स घेऊया म्हटलं, भेटतेस का ते.
हो, बरं केलं ना मॅडम तुम्ही आलात. आणि आता अक्षय पण येईलच थोड्या वेळाने, त्यामुळे त्याची सुद्धा भेट होईल. खरं तर आज सुट्टीचा दिवस असला ना तरी ऑफिस निमित्त जरा त्याला जावं लागलंय, अर्जंट काम आलंय.
हां, ओके,
हां, मी मगाशी म्हणत होते, मला तुमची आठवण येण्याचं कारण असं की आज मोबाईलवर एक जरा वेगळी माहिती वाचली, त्या संदर्भातला प्रयोग मी करेन असा मी विचार करत होते.
बर.
म्हटलं त्याच्याविषयी तुमच्याशी बोलू आणि तुम्हीच इथे हजर, त्यामुळे मला खूप छान वाटलं.
कुठल्याही गोष्टीची शहानिशा, व्यवस्थित शहानिशा केल्याशिवाय कुठली कोणीतरी सांगतंय म्हणून असं तू कधीच विश्वास ठेवणार नाही, ही माझी खात्री आहे. तू हाडाची वैज्ञानिक आहेस.
अहो मॅडम, हे सगळं तुमचं क्रेडिट. म्हणजे असा विचार करण्याचं वळण तुम्ही आणि माझ्या आई वडिलांनी मला लावलं. आणि प्रयोग करण्यासाठी काय अक्षयचा सुद्धा पाठिंबा असतोच मला, त्यामुळे काही टेन्शनच नाही. हां, तर मी मगाशी असं म्हणत होते की आपल्या मोबाईलच्या युनिव्हर्सिटीवर काही ठराविक तारखांना पावसाच्या पाण्याने दुधाचं दही लागतं अशी माहिती मी वाचली. म्हणजे माझ्या मैत्रिणींनी ती मला पाठवली आणि विचारलं हे खरं आहे का गं? आता वास्तविक तुम्ही सांगा मॅडम, हा प्रयोग त्या सुद्धा करू शकत होत्या की नाही? पण नाही, त्यांना रेडीमेड उत्तर हवंय ना. <laughs> पण जाऊ दे, त्यानिमित्ताने मला प्रयोग करण्याची एक आयती संधी मिळाली.
खरंच चांगली संधी. कुठलीही गोष्ट तशीच आहे किंवा तशी नाही हे ठरवण्याच्या आधी त्याची व्यवस्थित तपासणी करायला हवी, हे मात्र खरं.
हम्म.
आणि तुला गंमत सांगू, काही दिवसांपूर्वी हाच मेसेज मलाही आला होता आणि त्यात दिलेल्या ज्या तारखा होत्या की नाही हस्त नक्षत्राच्या, त्या तारखांच्या जस्ट आधी तो मेसेज आला होता.
हां, हो का? हां, अरे वा, मग तुम्ही केलात प्रयोग? काय झालं सांगा ना.
येस, केलाच ना. पण त्याआधी तुला मी दही कसं लावायचं हे सांगायचे, म्हणजे ती आपली माझी पद्धत, ते आठवत आहे का?
हां, अहो असं कसं विसरेन मी मॅडम. दही लावणे ही प्रक्रिया तुमच्याकडनं ऐकणं म्हणजे काव्यात्मक आणि रसग्रहणात्मक असायचं आमच्या सगळ्यांसाठी.
अरे वा अनुश्री, आज एकदम काव्यात्मक रसग्रहणात्मक शब्द वगैरे तुझ्या तोंडी. मी नक्की माझ्याच घरात शिरलोय ना? अरे मॅडम तुम्ही, what a pleasant surprise.
हॅलो,
तुम्ही केव्हा आलात, कशा आहात?
आत्ताच थोड्या वेळापूर्वी आले मी. मस्त, तू कसा आहेस?
मी पण मजेत.
बिझी ना?
थोडा. त्याचं काय, मकरंद सरांनी एका नवीन प्रोजेक्टची जबाबदारी दिली आहे, AIशी रिलेटेड आहे.
अच्छा,
नवीन आहे सगळं माझ्यासाठी, म्हणून वेळ द्यावा लागतोय.
ओके
<laughs> तुम्ही बसा, मी जरा फ्रेश होऊन येतो. हा,
हो,
ओके,
आलोच.
तू फ्रेश होऊन ये, मग गरमागरम इडल्या खा.
क्या बात आहे. आलो.
तर मॅडम, दही लावणे याविषयी तुम्ही जे सांगायचात ना त्यातला शब्दन शब्द माझ्या लक्षात आहे.
चला तर मग करूयात का रसग्रहण?
अरे वा, नक्कीच चालेल.
एक छान आकाराचं स्वच्छ भांडं घ्यायचं, शक्यतो तेच भांडं दही लावायला घ्यायचं.
हो, मग विरजण चमच्याने मोडून त्याची,
सारखं छान सगळ्या बाजूनी लिंपायचं.
मग दुसऱ्या भांड्यात दूध गरम करत ठेवायचं
दूध जास्त गरम नको आणि जास्त थंड नको.
आणि थंडही नको. आणि मग हळूहळू ते सतत ढवळत राहायचं आणि मग ओतायचं, बरोबर?
बरोबर. आणि मग ते झाकून एका उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं. काही वेळात म्हणजे साधारण 6-7 तासांनी घट्ट दही तयार.
आणि त्या मस्त घट्ट झालेल्या दह्याचं,
जिभेने रसग्रहण करायचं. <laughs> तुमची दही लावण्याची पद्धत एवढी स्टेप वाईज काव्यात्मक काय ते मला माहित नाही, पण अनुश्री दही उत्तम लावते एवढं मला मात्र माहितीये.
अरे वा,
हा मॅडम आत्ता तो तुमच्या समोर असं म्हणतोय पण दही लावण्यासाठी विरजणच का घालायचं किंवा मग दूध कोमटच का करायचं, थंडच का नको, असे अनेक प्रश्न याला पडलेले असतात.
मग तू त्याला हे सगळं शास्त्रशुद्ध पद्धतीने का करायचं हे सांगितलं नाही?
सांगितलं, पण मलाच ते अजून नीट कळलं नाहीये.
ओके, ऐक मग, दूध लावायला दही घेतो, करेक्ट.
<laughs> म्हणजे विरजण. हा,
त्याच्यामध्ये जीवाणू असतात म्हणजे बॅक्टेरिया.
अच्छा, ओके.
आता दुधामध्ये एक शर्करा असते.
शर्करा म्हणजे साखर ना? मी नेहमी हिला सांगतो, दुधात आधीच साखर असते, त्यात आणखी साखर घालून पिते, डायबिटीज नाही का होणार?
अक्षय जरा शांतपणे बस, तू आधी जरा खुर्ची घेऊन बस, सांगते मी तुला.
बस बस बस.
बसतो बसतो.
हा,
<laughs>
अरे अक्षय, दुधातली साखर वेगळी आणि आपण रोज खातो ती साखर वेगळी, म्हणजे दोन्ही शर्कराच, पण आपण जी खातो ती सुक्रोज आणि दुधात असते ती लॅक्टोज.
बरोबर, करेक्ट,
ओके,
कळलं का? त्यामुळे जरा शांतपणे मॅडम काय सांगतात ते ऐक आता.
सॉरी सॉरी, तुम्ही बोला.
It's okay. आता ही जी दुधातली साखर असते की नाही, तर ती ते विरजण आपण जे घालतो त्यातले जीवाणू त्यांच्या वाढीसाठी वापरतात. आता हे जीवाणू जे असतात ना ते विशिष्ट प्रकारचे असतात, म्हणजे लॅक्टिक ॲसिड बॅक्टेरिया असं त्यांना म्हणतात. त्यांच्या वाढीमुळे ते एक विशिष्ट लॅक्टिक ॲसिड असं किंवा आम्ल हे तयार करतात. ह्या आम्लामुळे काय होतं माहितीये का, की ते दुधातलं प्रोटीन असतं ना ते घट्ट होतं किंवा बांधलं जातं म्हणा, म्हणजे आपण दही लागतो असं म्हणतो.
हा मॅडम, याच प्रक्रियेला फर्मेंटेशन असं म्हणतात, बरोबर ना?
बरोबर बरोबर. आणि आता ही जी प्रक्रिया होतीये त्यासाठी एक विशिष्ट तापमानाची गरज असते. त्यामुळे आपण खूप गरम दूध घेऊन चालत नाही आणि अति थंड दूधही घेऊन मिसळल्यामुळे काय होतं, ते जे जीवाणू असतात ना ते सगळीकडे पसरतात दुधामध्ये आणि दही लागण्याची प्रक्रिया जलद होऊन जाते.
अच्छा, म्हणून दही लावताना दूध ढवळून घ्यायचं असतं, म्हणजे दही पटकन आणि घट्ट लागतं, बरोबर?
येस, करेक्ट.
करेक्ट.
आणि मग हेच दही जास्त वेळ राहिलं की ते लॅक्टिक आम्ल ना, ते वाढून दही आंबट होतं.
हो, बरोबर.
हा.
आत्ता कसं बोललास, एकदम तर्क सुसंगतता.
येस, एकदम छान, व्यवस्थित एकदम.
Marathi Vidnyan Parishadechya प्रांगणात जे. बी. जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम, पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे. बी. जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J. B. Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J. B. Joshi research foundation.
ऊन जरा जास्त आहे, दरवर्षी वाटतं. भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात दाटतं, तरी पावलं चालत राहतात, मन मात्र चालत नाही. घामाशिवाय शरीरामध्ये आता कुणीच बोलत नाही.
मंडळी, नववर्षाची सुरेल सुरुवात करूया खवय्या असणाऱ्या गवय्याकडून.
गारवा वाऱ्यावर भिर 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 पारवा नवा नवा.
गारवा फेम सुप्रसिद्ध गायक मिलिंद इंगळे घेऊन येत आहेत काही भन्नाट पाककृती.
एक गंमतशीर रेसिपी आहे, म्हणजे नाव पण गंमतशीर आहे, त्याला म्हणतात पनीर पिझ्झा पार्सल. आता आपण ह्याच्यावर आधी लसूण टाकूया.
बरं बरं.
ती मस्तच होणार, कारण काय ह्याच्यामध्ये न आवडणारं काहीच नाही. म्हणजे आता आपण कॉर्न पण टाकूया ह्याच्यामध्ये.
रुचिरा या कार्यक्रमात.
अरे नवीन वर्ष आहे अजून, ह्याच्याबरोबर काहीतरी गोड पदार्थ खायचा नाही का तुला?
हां. अरे buy one get one free.
खायचा आहे की नाही? <laughs>
प्रसारण बुधवार दिनांक 1 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजता आणि पुनःप्रसारण सायंकाळी 4 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
Marathi Vidnyan परिषदेच्या अध्यक्षपदी मान्यवरांची मांदियाळी. भारतातील अणुभट्ट्यांचे संयोजक प्राध्यापक भा. मा. उदगावकर 1982 ते 1991 या काळात, तर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर 1991 ते 1994 या काळात Marathi Vidnyan परिषदेचे अध्यक्ष होते. Marathi Vidnyan परिषदेच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत प्राध्यापक उदगावकर आणि डॉक्टर नारळीकर यांचं योगदान फार महत्त्वाचं आहे.
आता ह्या दुधात आपण दह्याचं विरजण लावलं, पण मग सगळ्यात पहिलं दही कसं बनलं?
हम्म.
आणि अनुश्री, तू आता काय तो पावसाच्या पाण्यापासून दही बनवण्याचा प्रयोग करतेस, मग त्या पावसाच्या पाण्यात सुद्धा असतात काय जीवाणू विषाणू का काय ते?
थांब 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 थांब. जीवाणू वेगळे आणि विषाणू वेगळे.
ओ, म्हणजे ते सूक्ष्मजीवच ना सगळे एक प्रकारचे.
नाही नाही नाही, सगळे एकच नसतात, त्याचे अनेक प्रकार असतात.
अच्छा, कोणकोणते?
मी तुला काही उदाहरणं सांगते बरं का. विषाणू म्हणजे आता तू जे म्हणालास ते विषाणू म्हणजे व्हायरसेस. कोविड काळामध्ये आपल्याला त्यांची चांगलीच ओळख झाली आहे बघ, हो की नाही?
हो.
हा,
फ्लू होतो आपल्याला, तो पण विषाणूंमुळे, किंवा आता डेंग्यू होतो तो पण विषाणूंमुळे. हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार म्हणजे बॅक्टेरिया, जीवाणू. म्हणजे आता दह्याचा उपयोग करून आपण दुधात घातला ते आणि त्याचं दही म्हणजे
हो
हो हो
बायोफर्टिलायझर, ते पण जीवाणूच असतात. शिवाय कंपोस्ट, बायोगॅस बनवणारे पण जीवाणूच आहेत. अजून एक प्रकार म्हणजे बुरशी. बुरशी म्हटलं की आपल्याला काय आठवतं की ब्रेड खराब झाल्यावरती ते जे दिसतं ते बुरशी, बरोबर ना?
हो, बरोबर.
पण ब्रेड तयार करायला पण एकपेशीय यीस्ट म्हणजे बुरशीच वापरतात.
हो मॅडम. आणि मशरूम नाही म्हणजे हल्ली आपल्या डाएटमध्ये पण असतं ना,
येस,
हो.
मग तेही याच प्रकारात मोडतं का?
बरोबर. पण मशरूम जे आहेत ना ते आपल्याला डोळ्याला दिसतात, ते मोठे असतात त्यामुळे दिसतात, ते ह्याच प्रकारातले.
हां.
बाकीचे जे आत्ता मी तुला सांगितलं त्याच्यासाठी मायक्रोस्कोप किंवा सूक्ष्मदर्शक वापरावा लागतो, म्हणून ते सूक्ष्मजीव.
अच्छा.
बर.
आणि अजून एक प्रकार सांगते बरं का, इंटरेस्टिंग.
हम्म.
प्रोटोझोआ म्हणून आहे. प्रोटोझोआ म्हणजे आता काय सांगू बरं, हां, तुम्ही शाळेमध्ये अमिबा
हो.
हा, हो, आकृती काढली.
तुम्ही शिकलायत ना, म्हणजे <laughs>
आकृती.
<laughs> टाई दे.
अरे हो, मी बघितलंच नाही.
बरं.
ज्याच्यामुळे डिसेंट्री होते, अमिबा, तो अमिबा तुम्ही ऐकलात.
अच्छा, हा, बरोबर बरोबर, ऐकलं ऐकलं.
तसंच मलेरिया ज्यांनी होतो तो पण एक प्रोटोझोआच आहे, त्याचं नाव प्लाझ्मोडियम.
आपण मलेरिया तर डासांमुळे होतो ना?
डास त्याचा कॅरियर आहे, म्हणजे गाडीमध्ये बसून त्याला नेऊन नेऊन आणतो तसा तो लाईफ सायकल किंवा जीवनचक्र
अच्छा.
हा.
पूर्ण करायला त्याला डास आणि माणूस किंवा आपण असे दोन्ही प्राणी लागतात.
हा. हो.
अर्धी सायकल तो त्याच्यात पूर्ण करतो, अर्धी आपल्यात पूर्ण करतो. म्हणजे आता समजा मला मलेरिया झालाय तो, आणि त्याची सायकल त्याच्यात पूर्ण होते, आणि मग तो जेव्हा दुसऱ्या माणसाला चावतो तर तेव्हा त्याच्यामध्ये तो सोडतो. म्हणजे डास इकडनं तिकडे फक्त नेण्याचं काम नाही करत, पण त्याची सायकलही पूर्ण करण्याचं काम करतो.
अरे,
कळलं का?
कळलं.
थोडक्यात काय, हे सगळे प्रकार आपल्या घरात किंवा आजूबाजूला असतातच, फक्त आपल्याला नुसत्या डोळ्यांनी दिसत नाही म्हणून हे नाहीच असं आपल्याला वाटतं.
हो, करेक्ट.
पण मॅडम म्हणतात तसं यांचं एक अख्खं मोठं जगच आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, खरं आहे ते.
हो.
आणि इतके आहेत ना त्याचे प्रकार की तू संख्या ऐकलीस तर थक्क होशील.
हा.
म्हणजे काहींच्या मते 100 दशलक्ष एवढे सूक्ष्मजीव आहेत.
बापरे, माहिती आहेत का किती शून्य?
<laughs> आणि काहींच्या मते तर एकावर 18 शून्य एवढे सूक्ष्मजीव आहेत.
बापरे.
बाप रे बाप,
आणि एवढंच काय, आपल्या अंगावरती किंवा आतमध्ये मिळून एकावर 12 शून्य एवढे सूक्ष्मजीव असतात.
बाप रे, म्हणजे ही तर सूक्ष्मजीवांची एक वेगळी जीवसृष्टी आहे असं म्हणायला लागेल.
हो.
<laughs> आणि मग आपण यांचा उपयोग काय फक्त दही लावण्यापुरताच करतो?
<laughs> अरे मॅडमनी तो पावसाच्या पाण्यात दही लावण्याचा प्रयोग केलाय.
Is it?
हो.
मग काय झालं, दही लागलं का?
सांगते सांगते, पण आपण फक्त दही लावण्यापुरता त्यांचा उपयोग करतो असं नाही.
म्हणजे आपल्या घरात आपल्या आजूबाजूला इतके सूक्ष्मजीव असतात, खरंच विचारच केला नव्हता कधी. <laughs>
अक्षय, तुला स्वयंपाक करायला खूप आवडतो ना?
हो, अतिशय. तुम्ही एकदा जेवायलाच या, मस्त मेन्यू करतो.
हो, माझ्यापेक्षा हा स्वयंपाकघरात जास्त असतो.
<laughs>
कांद्यावरती काळं काळं काहीतरी कधीतरी बघितलं असेल ना?
हो, पण ते काय, कांदा धुतला की पटकन ती धूळ निघून जाते.
अक्षय, हा ती धूळ नसते. अरे एका प्रकारच्या बुरशीची वसाहतच असते ती.
You mean सूक्ष्मजीव?
हम्म.
पण सूक्ष्मजीव मग ते आपल्या साध्या डोळ्यांना दिसतात कसे?
अरे, एक एकटे जेव्हा असतात ना तेव्हा ते दिसत नाही, पण ते एकत्र आले आणि त्यांनी अशी कॉलनी किंवा वसाहत केली की मग ते आपल्याला दिसतात.
अच्छा, बाप रे.
पण हे सूक्ष्मजीव कसे दिसतात, त्यांचे आकार, म्हणजे हे सगळं कोणी शोधून काढलं? खरंच बाबा त्याला साष्टांग दंडवत.
हो,
खरंय.
<laughs>
भिंगाचा वापर करून ज्यांनी शोधून काढलं त्याचं नाव ल्युवेन हॉक.
ओ
तो काही सायंटिस्ट नव्हता बरं का, तो कापडाच्या व्यापाऱ्याच्या दुकानात काम करायचा आणि नुसती क्युरिओसिटी म्हणजे उत्सुकता त्याला खूप होती, त्यामुळे त्यांनी हे शोधून काढलं.
अच्छा,
आणि अक्षय, आपण खातो त्या बऱ्याच गोष्टींमध्ये बुरशी, जीवाणू असतातच. अरे काही पदार्थ तर त्यांच्याशिवाय तयारच होऊ शकत नाहीत.
म्हणजे दह्यासारखंच. बाप रे, म्हणजे आपण कुठल्या कुठल्या पदार्थातून असे वेगवेगळ्या प्रकारचे सूक्ष्मजीव खातो कल्पनाच करवत नाही. पण मग या सूक्ष्मजीवांचा आपल्याला त्रास कसा होत नाही?
नाही, हे जे असतात ना ते मित्र सूक्ष्मजीव, म्हणजे रादर फ्रेंडली
हम्म.
हम्म.
असे. आणि तू जसं दही लावण्यासाठी आपण आत्ता वापरलं होते, तर दह्याचे पुढचे सगळे पदार्थ त्याच्यानंतर येतात, म्हणजे ताक, लस्सी, श्रीखंड, कढी, हे
हम्म.
हम्म.
सगळे त्यांच्याचपासून बनले असं आपण म्हणू शकतो.
बरोबर.
किंवा चीज, विनेगर, इडली,
हम्म.
<laughs>
डोसा, ढोकळा, हे सगळे त्या जीवाणूंमुळेच बनतात.
ढोकळा.
बर,
शिवाय मगाशी सांगितल्याप्रमाणे कंपोस्ट, बायोगॅस, शिवाय आता मी जे गेले होते ना वेस्ट मॅनेजमेंटच्या वर्कशॉपला, मलमूत्राची व्यवस्थित विल्हेवाट करायची असेल तर ह्या जीवाणूंचा उपयोग होतो.
हम्म. हम्म.
म्हणजे आपण अक्षरशः सगळ्या बाजूंनी ह्या सूक्ष्मजीवांनी घेरले गेलोय म्हणा ना.
चारी बाजूनी नव्हे तर सबाह्य अभ्यंतरी म्हण.
<laughs>
<laughs>
खरंय. अरे आपल्या शरीराच्या आतली जी पचन व्यवस्था आहे ना, ही सुद्धा याच सूक्ष्मजीवांच्या आधारे चालते असं म्हटलं तरी हरकत नाही.
करेक्ट आहे.
हम्म.
हे सूक्ष्मजीव ना आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या भागात असतात, म्हणजे त्वचेवर, तोंडात, आतड्यात, योनी मार्गात, सगळीकडे असतात. आणि काही उपयुक्त गोष्टी आपल्यासाठी ते करतात. म्हणजे आपण खूप काय काय वेगवेगळे पदार्थ खातो, काही क्लिष्ट असतात, ते आपल्याच्यानी पचन होत नाही, ते आपल्यासाठी पचन करून देतात.
हम्म.
काही विटामिन्स आपल्याला तयार करता येत नाही, ते आपल्याला तयार करून देतात. आणि जर रोग निर्माण करणारा जंतू आपल्या शरीरात आलाच किंवा आलेच तर काही अंशी हे आपल्याला संरक्षण देतात.
हम्म.
आणि तुला एक गंमत म्हणून सांगू का, आपले जे मूड स्विंग्स होतात किंवा नैराश्य येतं,
हम्म.
करेक्ट.
हे सुद्धा या सूक्ष्मजीवांच्या चयापचयामुळे म्हणजे मेटॅबॉलिझममुळे होत असतं.
मेटाबॉलिझम.
अच्छा, म्हणजे हे गट फिलिंग जे काही आपल्याला येतं ते सुद्धा या सूक्ष्मजीवांमुळेच म्हणायचं की काय?
करेक्ट.
वा वा वा, गट फिलिंग, वा.
<laughs>
<laughs> डास त्रास देतोय ग.
हं.
ते जाऊ दे. मी काय म्हणत होतो, म्हणजे ह्या सूक्ष्मजीवांची ही जी सगळी जीवसृष्टी आहे ना, त्याच्याबद्दल आश्चर्य, कुतूहल आणि आता खरं सांगू का मला भीती सुद्धा वाटायला लागली. पण हे सगळे सूक्ष्मजीव आपल्याला दिसतात कसे? म्हणजे त्यांचा अभ्यास कसा करतात?
भिंगाचा वापर करून.
भिंगातून.
म्हणजे ते टेलिस्कोप सारखं?
अगदी तसं नाही, थोडं वेगळं. सूक्ष्मदर्शक आणि टेलिस्कोप याच्यामध्ये फरक आहे.
आम्हाला दाखवाल का हो एकदा सूक्ष्मदर्शक?
हो, नक्की नक्की दाखवेन.
<laughs> चालेल,
एकदा आमच्या प्रयोगशाळेमध्ये ये, कॉलेजमध्ये, तेव्हा नक्की दाखवेन.
नक्की. अरे हा डास ना, अगं मगापासून एक डास सारखा छळतोय ग.
काय काय झालंय तुला?
आता हा तर सूक्ष्मजीव नाही ना, मग नको त्या विषयात कशाला त्याचं नाक, I mean सोंड खुपसायला आलाय. <laughs> आणि त्यात जर हा डास त्या अॅनाफिलिस डासाची मादी असेल ना तर मलेरिया पक्का. कुठे गेलं?
काय तू?
अक्षय, आपण इकडे तिघ जण बसलोय आणि डास फक्त तुलाच का चावतोय बरं?
हो.
कदाचित त्याला तुमच्यासारख्या वैज्ञानिकांपेक्षा कवी मनाची मध्ये सुद्धा सूक्ष्मजीवांचा हात आहे.
तू म्हणतोयस तर नाही सांगत, पण तेच आहे खरं.
म्हणजे
असाही अभ्यास झालाय की आपल्या त्वचेवरचे जे सूक्ष्मजीव असतात की नाही, त्यांच्या मेटाबॉलिझममुळे जी रसायनं तयार होतात त्याच्यामुळे एकतर डास आकर्षित होतात किंवा दूर जातात.
हां. हो, म्हणजे बघ अक्षय, तुझ्या त्वचेवरचे जे सूक्ष्मजीव आहेत ते डासांना आकर्षित करतायत.
ओ. <laughs> पण मॅडम खरंच म्हणजे सूक्ष्मजीव वाईट असतात, आजार पसरवतात,
हो,
हम्म.
हे इतकंच मला बेसिक आपलं माहीत होतं. पण त्यांच्या मागची खरी दुनिया तुम्ही आज मला दाखवलीत. म्हणजे डोळ्यांना न दिसणारी दुनिया पण तुम्ही दाखवलीत.
हां, ती दाखवले. बरोबर आहे तुझं अक्षय, काही सूक्ष्मजीव असतात ते धोकादायक असतात, पण त्याविषयी आपण नंतर कधीतरी बोलू.
हम्म.
28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन. ह्या निमित्त Marathi Vidnyan Parishad आयोजित विविध उपक्रम, व्याख्याने, परिसंवाद, प्रश्नमंजुषा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, दृकश्राव्य कार्यक्रम, प्रदर्शने, शिबिरे, विज्ञान दिंडी, विज्ञान गीत. संपर्क Marathi Vidnyan Parishad.
वाचू आनंदेच्या पुढच्या भागात प्रख्यात साहित्यिक गोनी दांडेकर यांच्या साहित्याचं अभिवाचन करणार आहेत प्रसिद्ध अभिनेत्री मृणाल कुलकर्णी आणि अभिनेता विराजस कुलकर्णी.
त्यानं निसर्गाच्या त्या कौतिकावर अपूर्व अशी तटाबुरुजांची लेणी चढवली. आणि आम्हा इतिहास प्रेमिकांना कौतुकाची गोष्ट अशी की शिवराजा त्या डोंगरावर 25 वर्ष राहिला. राहिला म्हणजे त्याचं बिऱ्हाड राजगडावर 25 वर्ष होतं.
ध्यानात घ्या, तिथं आपले पराक्रमी पूर्वज काही एक इतिहास घडवून गेले आहेत. कित्येकदा त्यांचा जय झाला, कित्येकदा पराभवही. कधी कधी दुर्गुणांनी त्यांच्यावर मात केली असेल. हे बलवंत दुर्ग मुकाट्यानं शत्रूच्या ताब्यात द्यावे लागले असतील त्यांना.
प्रसारण सोमवार दिनांक 30 डिसेंबर, मंगळवार 31 डिसेंबर रात्री 8:30 वाजता. पुनःप्रसारण बुधवार 1 जानेवारी, गुरुवार 2 जानेवारी रात्री 10 वाजता. वाचू आनंदे, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
राष्ट्रनिर्मितीत ज्यांचा हातभार लागला त्या आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या वैज्ञानिकांनी Marathi Vidnyan Parishad चं अध्यक्षपद आनंदानं भूषवलं. उपग्रहांच्या रॉकेटसाठी लागणाऱ्या इंधनाचे निर्माते डॉक्टर वसंतराव गोवारीकर यांच्या अध्यक्षपदाचा कार्यकाळ होता 1994 ते 2000. भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आयोगाचे अध्यक्ष असलेले डॉक्टर प्रभाकर देवधर Marathi Vidnyan Parishad चे अध्यक्ष होते सन 2000 ते 2014 या काळात. विज्ञान दृष्टिकोन जनमानसात रुजवण्याच्या Marathi Vidnyan Parishad च्या कार्यात डॉक्टर वसंत गोवारीकर आणि डॉक्टर प्रभाकर देवधर यांचा खूप मोलाचा हातभार आहे.
बर.
आता खूप उशीर झालाय, तुम्हाला भूक लागली असेल, तुम्ही इडल्या खा, मी निघते आता.
अहो मॅडम, आम्ही खाऊ सावकाशीने इडल्या, पण आम्ही तुम्हाला असंच नाही जाऊ देणार. तुम्ही ते हस्ताच्या पावसाच्या पाण्यात दही लावण्याचा प्रयोग केला होता, त्याविषयी सांगा ना, लागलं का दही?
हो, सांगते सांगते.
हो.
व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमध्ये बरंच काय काय येत असतं, ते तसंच्या तसं स्वीकारायचं किंवा नाकारायचं असं न करता मी म्हटलं प्रयोग करून बघूयात काय आहे ते.
हां. हम्म. हम्म.
आणि त्याविषयी इंटरनेटवर माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला मी की पहिल्यांदा दही कसं लागलं असेल. तर म्हणे तुर्की भटक्या जातीचे लोक जेव्हा प्रवास करत तेव्हा त्या प्राण्यांच्या कातड्यांमध्ये दूध घेऊन जात असत, म्हणजे असं ठेवून घेऊन जात असत.
हम्म. हम्म. ओ.
आणि अचानक त्यांच्या लक्षात आलं की दही लागलेलं आहे, म्हणजे त्या कातड्याशी निगडीत जे जीवाणू होते त्यांच्यामुळे दही लागलं असावं.
अच्छा. हां.
पण हे जे आलं होतं की नाही व्हॉट्सॲपवर पावसाच्या पाण्याचं, तशी माहिती कुठेच मिळाली नाही.
हो. हो.
मग म्हटलं आपण प्रयोग करून बघूया.
हम्म.
आमच्या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांना विचारलं की तुम्ही कराल का हा प्रयोग, तर त्यांना खूप उत्सुकता वाटली.
हां.
म्हणून ज्या व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमध्ये तारखा आल्या होत्या, म्हणजे हस्ताच्या पावसाच्या तारखा, त्या तारखांना प्रयोग करून बघायचं ठरवलं.
हां.
आणि पहिल्या 2 वेळेला दही लागलं सुद्धा.
अरे वा, मस्त.
मस्त काय अक्षय, आता तू अगदी सामान्य माणसासारखा म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन नसल्यासारखा बोलतोयस हं. हे बघ, 2 तारखांना दही लागलं, पण पुढच्या 2 तारखांचं काय? मॅडम, 4ही तारखांना दही लागलं का?
नाही ना, तेच तर. आणि पहिल्या 2 वेळेला जे लागलं की नाही ते चेंबूरला आमच्या जिथे कॉलेज आहे तिथे लागलं.
हां.
आणि त्याच तारखांना माझी एक मैत्रीण गावी, तिच्या गावी राहते, तिने लावून बघितलं तर लागलं नाही.
हं.
नंतरचा पाऊस चालत नाही का? मग तुम्ही त्या पावसाच्या पाण्यातले सूक्ष्मजीव आणि दह्यातले सूक्ष्मजीव यांची प्रयोगशाळेत तुम्ही काही टेस्ट करून पाहिलीत का?
हा, आत्ता कसं शहाण्यासारखं बोललास. हा.
<laughs> हो, म्हणजे दही जे लागलं होतं त्याच्यातले जर जीवाणू आम्ही बघितले तर दह्यात अपेक्षित असतात तसेच जीवाणू होते.
हो,
पण आता हा आमच्यासाठी प्रकल्पच झालाय, कारण वेगवेगळ्या ठिकाणच्या पावसाच्या पाण्याचा प्रयोग करून बघायला पाहिजे, कारण आमच्या इथे लागलं तिच्याकडे नाही.
बरोबर.
वेगवेगळ्या दुधापासून पण बघायला पाहिजे. त्यामुळे आता हा आमचा प्रकल्प बरेच दिवस चालेल असं वाटतंय.
वा,
आणि पाण्यात सुद्धा ते जीवाणू आहेत का हे पण तपासून बघायला हवं. असे बरेच त्याला पैलू आहेत त्या प्रयोगाला. नुसतं एका ह्याच्यावरती आपण हुरळून जाऊन चालत नाही.
बरोबर.
करेक्ट आहे. म्हणजे थोडक्यात काय, कोणी कितीही सांगितलं तरीही त्याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा आपल्याला शक्य आहे तितके आणि तेवढे प्रयोग आपण करत राहायचे.
करेक्ट. एखादा प्रयोग शेकडो वेळा केला आणि वेगवेगळ्या परिस्थितीतून पडताळून बघितला तरच तो निष्कर्ष समजायचा, तोपर्यंत नाही.
बरोबर.
चला, आता हा प्रकल्प बरेच वर्ष आमच्याकडे चालणार आहे, निदान 2-3 वर्ष. उशीर झालाय आणि तुम्हाला भूक लागली असेल, मी निघते. पण अक्षय, अनुश्री, प्रयोगशाळेत नक्की या.
हो, येणार.
मगाशी तू म्हणाला होतास ना, तेव्हा आपण सगळे वेगवेगळे जीवाणू तुम्हाला तिकडे प्रयोगासकट दाखवू.
हो, चालेल.
नक्की येऊ. आणि तुम्ही आलात, आम्हाला खूप छान वाटलं मॅडम.
आणि तुम्ही पुन्हा नक्की येणार आहात. मी जेवणाचा मेन्यू करणार आहे.
नक्की नक्की येणार.
<laughs> ओके,
चला, अच्छा,
बाय.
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 तर मंडळी, आजच्या भागातले प्रश्न. प्रश्न पहिला, दही लागताना कोणतं आम्ल तयार होतं?
आणि प्रश्न दुसरा, मलेरियाच्या सूक्ष्मजीवांचं जीवनचक्र पूर्ण होण्यासाठी कोणत्या दोन प्राण्यांची आवश्यकता असते?
तर मंडळी बघत रहा विज्ञानम जनहिताय.
फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
आणि आता मागच्या भागातल्या प्रश्नांची उत्तरं. या भागाचे पुनःप्रसारण शनिवार दिनांक 4 जानेवारी रोजी रात्री 9 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.